नाव सांगू माझं? माझे नाव पोपट दत्तात्रय सुर्वे, मुक्काम पोस्ट शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर, तर तुमच्याकडे संत गजानन महाराज पादुका संस्थांची दिंडी म्हणजे आमची पालखी ही दरवर्षी येत असते आणि तुम्ही आमच्या पालखीला अगदी उत्कृष्ट भोजनाची व्यवस्था करता, निवासाची व्यवस्था करता आणि तुमच्यामध्ये जिव्हाळा आहे. तर मला एक म्हणायचं आहे की तुम्हाला या दिंडीचा योग तुमच्याकडे कसा काय आला पादुकांचा?
ह्या पादुकाचा योग असा आला की तुमची दिंडी इथं मग आमचे पाहुणे आहेत, बापा वाघमोडे म्हणून, त्यांच्यावर तुम्ही ही दिंडी येत होती आणि त्यांच्या एक ॲम्ब्युलन्स मी कामाला होतो.
हो.
ते ॲम्ब्युलन्स म्हणजे नरेंद्र महाराज आणि रत्नागिरी जिल्ह्यात.
हो हो.
ते त्यांच्या ॲम्ब्युलन्स मी येऊन कामाला गेल्या, कामाला होतो त्यांच्या ॲम्ब्युलन्सवरती. रोडवरती ॲम्ब्युलन्स लोकांच्या सेवेसाठी मोफत होती ॲम्ब्युलन्स ती. आणि काय कामानिमित्त मला नाणीज जायची वेळ आली, माहिती तिथं गाडीच्या कामानिमित्त नाणीजला जावं लागलं मला. तिथे गेल्या पाहिजे तर नरेंद्र महाराजांचे गजानन महाराजांचे भक्त आणि तिथं माझा प्रभाव म्हणजे गजानन महाराजांचा प्रभाव पडला.
हो.
योग असा आला की हे वाघमध्ये काय कामानिमित्त त्यांना पुण्यात जावं लागलं आणि काय दिवसात माझी ॲम्ब्युलन्स मी इथून निघून गेली. पण ते कसं आहे की म्हणजे गजानन महाराजाची कृपा, माझ्या हातून त्यांची सेवा घालायची होती किंवा काय त्यांनाच माहीत, किंवा हे सिद्धेश्वर कृपा आमच्या देवाची.
बरोबर.
मग योगानं तुमची आणि माझी त्यांनी मुलाखत घालून दिली, गाठ घालून दिली. असेच दिंडे मुडगावची गजानन पादुका घेऊन येतात, तर तुम्ही त्यांना सोय करणार का? मग ठीक आहे, करतो सोय. मग ते माझ्या आई वडील हयात होते.
हो हो.
मग आईवाला सल्ला घेतात. आमची आई म्हणली काय हरकत नाही बाबा, येऊ दे, आपल्या घरी विषय काय असेल तर आपल्याला भाजी भाकरी करू सेवा, त्यांना होय म्हणून सांग. तिथून आतापर्यंत प्रवास असा घडला.
तुमच्या आईने बऱ्याच माऊलीच्या सोबत वाऱ्या केल्या.
हो, 20 वारी केल्या.
मला आलो की मला भेटायच्या, बोलायच्या.
हो. आणि आईच्या पाठीमाग आता मी करतो वारी.
आणि तुमच्या वडिलांचं सुद्धा खूप प्रेम होतं आमच्या दिंडीवर, वारकऱ्यावर.
दोघे वारकरी संपतले होते ना.
हो, दोघे होते आणि चांगल्या प्रकारे त्यांनी
हो, आईने पंढरपूर जवळजवळ 18-20 वारी केले.
वारकऱ्यांचा कळवळा होता
हो, भयंकर.
तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आणखी काय असं सामाजिक कार्य वगैरे म्हणून घडलं का?
नाही, सामाजिक कार्य म्हणजे हेच वारकऱ्याची सेवा, म्हणजे हे बाबा पांडुरंग हे काय आई लागूनच म्हणजे मला शिकायला मिळाली.
तुम्ही त्या ॲम्ब्युलन्सवर असताना तुमच्याकडनं
हो, माझ्या ॲम्ब्युलन्स आता पण मी तरी त्या काळात 200-250 लोकांना जीवदान दिलं.
बरं बरं
हो, ते म्हणजे आता गजानन महाराज कृपाच म्हणा, कारण आमचे नरेंद्र महाराज असतानाच गजानन महाराज भक्त आहेत.
हो हो
त्यांना गजानन महाराज प्रसन्न आहेत आणि योगा त्याच ॲम्ब्युलन्स मी होतो. आणि माझ्या हातून जवळजवळ 200-250 लोकांचं पेपर आउट होतं. 2000 200-250 लोकांना जीवदान मिळालं मला.
तेव्हा तुम्हाला
3-4 वर्ष सेवा केली मी ॲम्ब्युलन्सची रोडवरती.
तेव्हा तुम्हाला जे आकस्मिक एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला, तो अपघात झाला असताना तुम्हाला असं काही फार अनुभव आले असतील?
हुरूपच वेगळा. एक समोरचा माणूस आपल्याला वाचतोय, एक समोर चार माणसं आपल्याला वाचते आणि त्या हुरूपात आनंद वेगळाच होता. आणि आज आपल्यामुळे जर समोरच्या माणसाचा जीव वाचत असेल तर अशी सेवा म्हणजे क्वचित, म्हणजे ह्याला मला मी समजतो गजानन महाराजची कृपा किंवा सिद्धेची कृपाच की मला अशी सेवा माझ्या आयुष्यात करायला मिळाली.
एक त्याला म्हणजे त्या अपघात झाल्यानंतर जेव्हा एखाद्याचा असा एक योग असेल की कोणी त्याचं कोण नसेल, जेव्हा तुम्हाला माहीत पडलं तेव्हा तुम्ही जाऊन तुम्हीच त्याची मायबाप होऊन तुम्ही
हो, आमचा ते नियमच होता आमच्या गाडीचा. मग अपघातग्रस्त कोणी असो नसो, आम्ही उचलून त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोच करायचं. असं सतत जवळ 3-4 वर्षे सेवा केली मी रोडवर.
पूर्वी काळामध्ये म्हणजे पोलीसच्या अडचणीमुळे बरेच माणसं त्या अपघात झालेल्या व्यक्तीला हात सुद्धा लावत नव्हते. पोलीस डिपार्टमेंट केव्हा येईल, काय येईल.
नाही, नव्हते लावत. भेट होती लोकं. आमचं कसं होतं ॲम्ब्युलन्सचं, आमचं ॲम्ब्युलन्स मोहोळ पोलीस स्टेशनला नोंद होती, टेंभुर्णी पोलीस स्टेशनला आणि RTO लागला. जेवढे ह्या भागात जेवढे पोलीस संबंध आहे त्यांची आमची ॲम्ब्युलन्स नरेंद्र माझे प्रत्येक आता पुण्यापासून उमरगेपर्यंत 5-4 गाड्या आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशन त्यांना नोंद आमच्या गाडीची आणि त्यांना माहित आहे ही नरेंद्र महाराजच्या गाड्या आहेत. जनते अपघात मोफत सेवा होती, महत्वाचं म्हणजे मोफत सेवा.
मोफत सेवा.
एक रुपया मी मानधन का हे काय सेवा शुल्क काय
निशुल्क होतं.
निशुल्क होतं एकदम.
तर ते
त्याच्यामुळे डिपार्टमेंट सुद्धा आम्हाला साथ देत होतं आणि आम्हाला तसं बाकी तुम्ही का उचललं, कसा ॲक्सिडेंट झाला असलं काय त्रास नाही. मग ही मला सांगा तात्पर्य म्हणजे ही शेवटी गजानन महाराज कृपाच म्हणावं लागेल.
हो नाही.
आणि आज तुम्ही माझ्या आज माझ्या आयुष्यात आहे हे कृपा गजानन महाराज कृपाच म्हणावं लागेल ना.
आणि तुमचं खरंच गजानन कृपा आहे, तुमचं परम भाग्य आहे ते असं की तुमच्या घरी ज्या पादुका आलेल्या आहेत ह्या पादुका प्रत्यक्ष संत गजानन बाबांनी मुंडगावच्या झामसिंगाजवळ पुंडलिका करता दिल्यात एक, आणि आपल्या घरी ज्या पादुका आहेत ह्या देखील गजानन बाबांनी दिल्यात. झामसिंगांनी भंडारा घातला होता. गजानन विजय ग्रंथामध्ये मुंडगावचेच 3 अध्याय आहेत. एका अध्यायामध्ये झामसिंगाच्या भंडाऱ्याचं वर्णन आहे. फार सुंदर म्हणजे चरित्र आहे महाराजांचं. आणि त्यातलाच एक म्हणजे 13वा अध्याय आहे तो. 16व्या अध्यायामध्ये या पादुकांचं वर्णन आहे. त्या पादुका वारीमध्ये आहेत त्या, म्हणजे त्या झामसिंगाचं आणि पुंडलिकाचं वर्णन आहे. आणि 18वा अध्याय गजानन ग्रंथामध्ये, ज्या ग्रंथामध्ये सती बायजाबाईची कथा आहे. सती बायजाबाई म्हणजे गजानन बाबांनी तिला जनाबाई मानलं होतं आणि पुंडलिक जे आहेत, भक्त पुंडलिक मुंडगावचे, त्यांना जसं नामदेव आणि जनाबाई यांचं सख्य होतं, त्यासारखी बायजाबाई आणि पुंडलिक हे दोघंही, कारण त्या काळात या दोघांना दोष लावायचे लोक, काही काही दोष लावायचे, तर दोष लावू नये याकरता महाराजांनी त्याचा उलगडा केला होता की मला हे नामदेव आणि जनाबाई प्रमाणे आहेत. अशा ह्या पादुका तुमच्या घरी आल्या, तुमचं खरोखर अहोभाग्य परमभाग्य आहे. तर वारकरी जेव्हा तुमच्याकडे येतात, तुमच्या दारात रथ उभा राहतो, तुम्ही रथाची पूजा करता, तुमच्या दारामध्ये वारकरी फुगड्या घालतात, पावल्या खेळतात, त्या आनंदामध्ये तुम्ही सुद्धा सामील. आजच्या आजमध्ये ताई सुद्धा आल्या. तुमचं नाव आणि परिचय सांगा.
माझं नाव सुनंदा पोपट सुर्वे. खरंच मला खूप आनंद होतो की आज माझ्या घरी दिंडी आली आणि ती दिंडीचे आगमन झाल्यानंतर जे तुम्ही गाणं गाता, देवा आला घरा, ते खूप मला आवडतं आणि ऐकायलाही मिळतं आणि म्हणजे उत्साहाने मी ते सगळं करते आणि मला करायला आवडतं.
आणि म्हणजे न म्हणता स्वतः तुमची अशी स्फूर्ती निर्माण होते आणि त्यामुळे तुम्हाला फुगडी घालायला वाटते.
हो.
आणि वारकरी भोजन करताना तुम्हाला म्हणजे असं काय वाटते?
सगळे व्यवस्थित बसलेले असतात, व्यवस्थित सगळं वाढायला, म्हणजे सगळ्यांना, मुलांना हे मुलींना मी सांगते की व्यवस्थित वाढा, सगळ्यांना विचारा, सगळ्यांना म्हणजे पूर्ण हे करा.
आम्हाला सुद्धा तुमच्या संपूर्ण परिवाराकडून खूप प्रेम मिळते आणि आम्हाला तुमच्याकडे येत असताना असं वाटतं की आपण आपल्या घरी चाललो. आम्हाला तुमची सवय पडली, कारण हे तुमचं सुर्वे परिवाराचं घर म्हणजे आमचं घर असं आम्हाला वाटते. म्हणजे जसा आमचा लळा तुमच्यावर आहे, तर तुमचा देखील लळा मुंडगावच्या दिंडीवर किंवा वारकऱ्यांवर आहे. तर तुम्ही खरोखर आमच्या दिंडीची उत्तम आणि उत्कृष्ट व्यवस्था करता. त्यामध्ये निवासाची व्यवस्था, सकाळच्या चहा पाण्याची व्यवस्था करता. त्यामुळे आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. या हितगुजमधून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळाल्या असतील की अपघात स्थळावर जाऊन आमच्या पोपटरावांनी कशा प्रकारे म्हणजे त्या अपघातग्रस्त रुग्णांची व्यवस्था केली, सोय लावली.
4 वर्ष सेवा केली.
लोकांना, अनेक लोकांना, जवळजवळ 200-250 लोकांना त्यांनी जीवदान दिलं. निश्चित परमात्मा तुमच्यावर कृपा करेल. तुमचा संपूर्ण परिवार सुखी, शांती, समाधानी, आनंदी राहो आणि तुमच्या जीवनामध्ये उत्तरोत्तर भरभराटी हो, ही संत गजानन बाबा चरणी प्रार्थना करतो, विनंती करतो आणि पुन्हा तुम्हाला पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
जय हरी.
सद्गुरू.
जय गजानन.
गजानन.